सर हो, तयारी बघत होतो. हे जे डांबरच्या दोन गाड्या बघितल्या तर मी जरा अधिकची माहिती घेतली आपल्या अधिकाऱ्यांकडनं बोलून, तेव्हा मला कळालं की महानगरपालिकेने विशेष बाब म्हणून APMC मध्ये डांबरी काम चालू केलं. बरं झालं साहेब. नाही नाही साहेब, काय होतं की आमची महानगर आपलं महानगरपालिका एवढी काळजी घेते आणि आपले महापापचे बाजार समितीचे काय म्हणतात ना त्याला चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक मंडळ आल्यामुळे आता पार्टी करत बसलेले आहेत. म्हणजे त्यांची जबाबदारी आहे की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री येतात कांदा बटाटा मार्केटला, तर कमीत कमी रस्ते तरी व्यवस्थित पाहिजे. बरोबर आहे. आता आमच्या APMC मध्ये काय साहेब माहिती आहे, मला आता वाटायला लागली साहेबांना सांगावं की APMC आता महानगरपालिकेच्या ताब्यात द्या चालवायला. साहेब काय डिफंड झाली, डिफंड केली, सेल्फिश लोक आहेत आणि याच्यात साहेब आहे ना काबड कष्ट करणारा कामगार वर्ग त्या कंडिशनमध्ये काम करतोय, म्हणजे त्याला ऑप्शन नाहीये. बरं झालं तुम्ही आलात तर. Thank you very much sir.